नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते अगदी घरच्या घरी असे मस्त बुंदीचे लाडू. तर इथं आपण हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी भरून मी इथं बेसन घेतलेलं आहे. साधारण हे दोनशे ग्राम बेसन आहे इथं आपण घेतलेलं. त्याच वाटीच्या मापाने इथं मी दीड वाटी साखर घेतली. इथं एक वाटी, इथं अर्धी वाटी, असं दीड वाटी घेतलेले आहे. इथं तीच वाटी आपण भरून इथं एक वाटी पाणी घेतलेले आहे पाकासाठी. आपल्याला इथं वेलदोडे, बदाम आणि काजू आपण इथं मस्त असे कुटून घेतलेले आहे. आपल्याला अगदी एक चिमूटभर मीठ लागणार आहे, ते इथं घेतलेले आहे आपण. आणि इथं हे तीन कलर आपण घेतलेले आहेत खाण्याचे. तेल लागणार आहे आपल्याला. तरी आपण हे बेसन घेऊया. ह्याच्यामध्ये एक वाटी बेसन आहे. ह्या वाटी सगळ्या वाट्या माझ्या ह्याच मापाच्या एकसारख्या आहेत. अगदी व्यवस्थित परफेक्ट माप आपण सगळं घेतलेलं आहे. बेसनमध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे आपली बुंदी जरा चवीला छान लागेल. अगदी किंचित मीठ टाकले मी, जास्त टाकलेलं नाही आपण इथं. आता इथं थोडं थोडं पाणी टाकून आपण एकदम पाणी टाकायचं नाही आपण ह्याच्यामध्ये. पूर्ण हे असं गोल फिरून ह्याच्या सगळ्या गुठळ्या आपण मोडून घ्यायच्यात. बघू शकता पूर्ण आपण या गुठळ्या जरा मोडून घेतलेल्या आहेत. शक्यतो बेसन घरचंच वापरायचं आणि इथं दुकानचं बेसन बरोबर नसतं, त्यामुळे आपण इथं घरचंच घेतलेलं आहे. तुम्ही हिरा बेसन त्याच्या जागी वापरू शकता किंवा सम्राटचं पण छान असतं, पण हे मी इथं घरचं डाळ दळलेलं बेसन घेतलेलं आहे. मस्त आता हे पीठ आपलं छान झालेलं आहे. इथं छान असं हे पीठ आता आपलं तयार झालंय. साधारण अशा पद्धतीने आपण हे पीठ तयार केलेले आहे. इथं ही चाळणी घेतलेली आहे. ह्या चाळणीतनं मी बुंदी तयार करणार आहे. तर बघूया आपण ह्यातनं टाकून पडू शकते का. हे बघा, मस्त ह्यातनं एक एक टिपका छान असा पडला जातोय बरोबर व्यवस्थितपणे. साधारण इथं मी एक दीड दीड पळी वेगळं केलेलं आहे आणि दीड पळी आपण ह्याच्यामध्ये पीठ ठेवलेलं आहे. असे तीन भाग आपण केलेले आहेत पिठाचे. इथं तुम्ही बघू शकता आपण कालवलेले बेसन आपण तीन वाट्यांमध्ये ठेवलेले आहे. आता एका वाटीमध्ये आपण इथं लाल कलर टाकणार आहे. तर साधारण आपण हा खाण्याचा इतका कलर घेतलेला आहे. अगदी चिमूटभर कलर आपण इथं वापरणार आहे. एक नंबर वाटीत तो टाकूया आपण.
व्यवस्थित कलर आपण इथं मिक्स करून घेतलेला आहे. आता दुसऱ्यामध्ये आपण हा हिरवा कलर टाकतोय, तो पण एक वेगळा चमचा घेऊन आपण इथं मिक्स केलेला आहे. तिसऱ्यामध्ये आपण हा थोडासा ऑरेंज कलर टाकतोय, तो पण व्यवस्थित इथं मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हे बुंदी पाडण्यासाठी तीन कलरमध्ये हे छान असं बेसन तयार केलेलं आहे. आता इकडे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये एक टिपका टाकून बघूया तेलाचा. तर आपलं तेल आता छान तापलेलं आहे, इथं बघू शकताय तुम्ही आपली बुंदी वर आलेली आहे. आता आपलं इथं तापलेलं आहे, गॅस थोडा आपण इथं मोठा केलेला आहे. आता आपण ही पहिले ह्याच्यावर बेसन टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही अगदी न काही करता सुद्धा आपली बुंदी छान पडते. हळूहळू असल्या तुम्ही याच्यावर असं प्रेस पण करू शकता, म्हणजे व्यवस्थितपणे आपली बुंदी छान अशी पडली जाईल. मस्त आपली बुंदी इथं पडलेली आहे. गॅस मोठा ठेवायचा, जास्त बुंदी आपल्याला लाल बनवायची नाही इथं. तर इथं आपण सगळी बुंदी इथं टिश्यू पेपरवर काढून घेऊया. दुसरा जार आहे तो बघू शकता आता आपली ही पिवळ्या कलरची बुंदी छान अशी तयार झालेली. जरा पसरून ठेवूया, म्हणजे ह्यातलं पूर्ण तेल ह्याच्यामध्ये आपण लाल कलर. मस्त आपली आता ही लाल कलरची पण बुंदी इथं छान अशी तयार झालेली आहे, बघू शकताय.
तर बघू शकता आपल्या तिन्ही कलरची बुंदी पाडून झालेली आहे. आता छान बुंदी झालेली, मस्त झाली. तीन कलर मध्ये आपण इथं बुंदी तयार केलेली आहे. आता ह्याच वाटीने आपण इथं साखर घेतोय. एक वाटी साखर घेतली आणि वरतून आपण थोडी अजून अर्धी वाटी साखर इथे टाकलेली आहे. आता ह्याच वाटीने आपण इथे एक वाटी पाणी टाकतोय साखरेमध्ये. बरोबर एक वाटी टाकलेली आहे आपण इथं. गॅस लावूया. एक तारी आपल्याला बनवायची आहे, पक्का बनवायचा नाहीये. आता ह्यामध्ये आपण थोडंसं दूध टाकूया, म्हणजे आपला जो पाकाची म-, मळी आहे पूर्ण साखरेची ती निघून जाईल आणि पाक आपला एकदम काचेसारखा छान तयार होईल. बघू शकता किती खराब आहे हे. पूर्ण आपण काढून टाकूया. पाक आता मस्त आपला शिजतोय छान असा. तुम्ही आता आपला पाक आता तयार होतोय. आता सध्या इथं फक्त एक एक टिपकाच खाली पडतोय, म्हणजे अजून एक तार पण आपली आलेली नाहीये. आता आपल्याला इथं एक अजून एक दोन मिनिटं फक्त आपण पाक तयार करून घेऊया. तुम्ही आता आपला पाक हा तयार व्हायला लागलेला आहे. बघा हळूहळू याला तार यायला लागलेली आहे. हात चिटकला जातो ह्याला, म्हणजे हा पाक तयार झालेला आहे. आता आपल्याला जास्त घट्ट पाक व्हायच्या आत गॅस आपण इथं आता बंद करून टाकूया. हे बघा दिसती ना तार पडती ती, असं वर खेचलं की समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. मस्त घट्ट झालाय छान असा बघा. हम्म. आता हा पाक आपण इथं ओतून घेऊया एका दुसऱ्या मोकळ्या भांड्यामध्ये. सगळी बुंदी आपली मिक्स झालेली आहे छान अशी, बघू शकता तुम्ही किती मस्त झालेली आहे. हे बघा एकदम सुटसुटीत आणि छान झालेली आहे. आता आपला पाक पण तयार आहे. पाकामध्ये आपण हे टाकून देऊया.
आणि इथं पळीच्या साहाय्याने जरा हे हलवून घेऊया. इथं वेलची पावडर आणि आपले बदाम काजू आहेत ते पण टाकूया याच्यामध्ये आपण, म्हणजे आपले लाडू छान लागतील. मस्त वास सुटलाय, लाडूची बुंदी पण छान दिसते आपली बघा मस्त. आता याला गरम गरम आपण पाकामध्ये टाकलेलं आहे, तर साधारण याला आपण ह्यातला जो पाक आहे हा पूर्ण ह्याच्यामध्ये जिरेपर्यंत आपण ह्याला व्यवस्थितपणे असं झाकून ठेवूया. आता इथं आपण ह्याला एक दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थितपणे झाकून ठेवूया. नंतर आपण हे लाडू वळायला घेऊ. तर इथं बघू शकता तुम्ही, एक मी जवळजवळ हे अर्धा ते पाऊण तास आपण हे पाकामध्ये बुंदी मिक्स करून ठेवली होती. बरोबर तेवढा पाक ह्याच्यामध्ये मस्त जिरला गेलाय आणि बुंदी पण आपली छान सुटसुटीत झालेली. आता ह्याचे आपण लाडू वळायला घेऊया. लाडू पण छान वळले जातात बघा. मस्त आपले लाडू छान इथं झालेले आहेत आता. बघू शकता किती छान आपले इथे लाडू तयार झालेले आहेत. अगदी घरच्या घरी मस्त हे बुंदीचे लाडू रंगीबेरंगी छान असे तयार झाले. तर इथं आपण एक लाडू फोडून बघूया. बघू शकता मस्त आपले लाडू किती छान झालेले आहेत इथं, मस्त झालेत अगदी. तर बघू शकता तुम्ही मस्त आपले हे बुंदीचे रंगीबेरंगी लाडू मी अगदी घरच्या घरी मस्त तयार केलेले आहेत. खूप छान झालेत, मस्त झालेले आहेत, दिसतायत पण छान. जर तुम्हाला जर माझी ही लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.